फूड रेसिपी करते काय पागल? हे बघा मित्रांनो, आज मी बनवले सँडविच मम्मीचे 100
वापस बोल, वापस बोल.
आज मी बनवले सँडविच मम्मीचे 100 बोलणे खाऊन, 100 शिव्या खाऊन. आता मी बघा करतो एक्सपेरिमेंट. सँडविच जेवताना बघू.
पोरांचं चालू आहे सँडविच बनवायचं. माझ्या सार्थ सुरतचं लय असतं ही खबडब, हे करायचं ते करायचं खायला. तर त्याला खायचं होतं सँडविच. लय चकण्याचं आहे त्याला, लय चकणं आहे. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे खायचं आहे, लय असतं त्याच्या नखऱ्या. तर सोडा. तर तुम्ही असा विचार करत असताना आमचे दोघांचे व्हिडिओ काय येत नाहीत कॉमेडी व्हिडिओ, कारण आम्ही लय जोराचे भांडणं केलेत, लय भांडणं केलेत आम्ही. काय करणार, लय दिवस झाले भांडलं नव्हतं, त्याच्यामुळे आता लय भांडलो आणि त्याच्यामुळे आमचे काय कॉमेडी व्हिडिओ येत नाही. तर आणि माझ्या नवऱ्याला आहे ना, आलं की खायचं प्यायचं आणि झोपायचं पडलेलं असतं. मी लई प्रयत्न करते आपण व्हिडिओ बनवू व्हिडिओ बनवू, तर नाही ऐकत ते. काय करणार, लय येड्यावानी करते. तर आणि त्याचं चालू आहे बघा तिकडं खायचं चालू आहे. काकडीला का हे लावून खातोय ना आम्ही खरंच. जाऊन दे म्हणलं आता, जेव्हा ते स्वतः मनाने म्हणते ना आता नाही आपण व्हिडिओ बनवायचे. रोज आले ना आपण आता व्हिडिओ बनवा, आपण व्हिडिओ बनवा, आपण तिकडे जावा आणि बनवा. आणि झोपून घेतलं, झोपून संध्याकाळी उठवायला गेलं का मला झोपच भेटत नाही, मला असंच होतं आणि तसंच होतं, नसतो आलं घरी तर परवडलं असतं ना. आता मी ठरवलंय माझ्या नवऱ्याला मी व्हिडिओमध्ये घेणार नाही, स्वतःहून आले तर बनवायचा, नाही तर माझे मी मला जसं येईल तसं मी बनवणार. मला आवडतं, मला आवड आहे, मला सवड होईन मी बनवून. भले मी कामाला गेले कुठं जरी गेले तरी मी व्हिडिओ बनवणं काय सोडणार नाही, मला व्हिडिओ बनवायला आवडतात. तर ते मग आमचे त्याचे लय आमचे दोघांचे भांडणं झालेले, आमचे असे डेंजर भांडणं असते. तर व्हिडिओ जर काढून टाकला तुम्ही म्हणता नेमकं हाय काय याचं. हसायला बी येतं आणि वाईट बी वाटतं. म्हणजे पोरां पुढं वाटतं असं कशाला भांडणं बिंडणं करायचे, तर आपले लेकरं मोठाले झाले तर कशाला उगाचच रोज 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 तेच तेच. मी 2 दिवस झाले राग राग ब्लॉग बनवलं नाही, असंच बनवलेले 2-3 व्हिडिओ तेच टाकते. कारण की आपण एवढी मेहनत करून मी एवढा चॅनलला ग्रो केलंय आणि नाही व्हिडिओ टाकलं की परत ते खाली येतं, त्याच्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ टाकायलाच पाहिजे. तर यूट्यूब हे आपलं जसं आपण रोज कामाला जातो तसंच यूट्यूबचं पण आहे. जसं आपण रोज व्हिडिओ कामाला जातो पगार भेटतो, तसंच यूट्यूबचं पण आहे. रोज व्हिडिओ टाकलं तर व्ह्यूज येतात, सबस्क्रायबर वाढतात, लाईक येतात, कमेंट येतात. तसंच जसं कामाला गेल्यावर आपल्याला पैसे भेटतात तसंच व्हिडिओ टाकल्यावर आपल्याला पैसे भेटतात. तर अशी ही पद्धत आहे ना. असा कंटाळा आला मी माझ्या नवऱ्यासोबत, माझ्या नवऱ्याचे आणि माझे लय भांडणं झाले. तर काय सांगायचं आता? आणि त्यांना म्हणणार बी नाही माझ्या व्हिडिओमध्ये या आणि काय झालं. तुम्ही म्हणता कशामुळे भांडणं काय झाले असं. आपल्या घरगुती प्रमाण घरोघर मातीच्या चुली म्हणतात ना, भांड्याला भांडं लागतंच. त्याच्यामुळे झाले आमच्या दोघांचे भांडणं. जाऊन दे आता, स्वतः ते मनाने म्हणते, स्वतः जेव्हा म्हणते ना हा आपण दोघं व्हिडिओ बनवू, तर आम्ही त्यांना व्हिडिओमध्ये घेणार. नाहीतर मी आणि माझे दोन खंडू पांडू ते बघा, हे माझे दोन खंडू पांडू बघा, ते गॅसपाशी काय चालू आहे त्यांचं. मी आणि माझे दोन पोरं, आम्ही दोघं पण, आम्ही तिघं जण व्हिडिओ बनवत जाणार. आमची मस्ती, कॉमेडी, हसी मजाक. माझ्या नवऱ्याची मर्जी राहिली शेवटी. आता काय आहे, मी जरी कामाला धंद्याला गेले तरी मी व्हिडिओ बनवून सकाळ संध्याकाळ जसे होईन तसं. तर बघा, असंच माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शांत राहा. चला आता माझा पोरगा सँडविच बनवतोय. बनलं का? वाट लागली. काय केलं? I camera फुटून येडी आहे रताळ्या. काय केलं दाखव.
हे बघ.
ही आमची फॅमिली म्हणा, एवढं जवळ असतं का?
हटो.
सँडविच बनवतोय मी.
हे बघा फोडलंय. आ! चटका लागला. हे बघा काय केलं.
आई.
हे बघ, हे बघा काय करतोय.
आई.
बघा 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 बघ, हे बघा.
येस, सँडविच बनवतोय का बाबू? तेल डालेंगे, मोर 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 सँडविच लेंगे. मग टाकले याच्यात बटाटो.
थांबाई.
Oh my God. मस्त घ्यायचं आपल्याला.
See here, see here.
ए हट.
ओ, हे बघ काय.
माझं ओ शपथ,
मग
काय करतो सार्थक?
तूनेच केलं भिकारी.
हा.
मग इथं बघ जरा, भीक माग्या. अच्छा फोटो, चल. लय घाण फोटो आला पण. हा, खरं बोलतो मी, घाण फोटो आला.
वापस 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 वापस.
बरं. हा.
कपड्या.
अटकलं.
थोड्या वेळ भेटूया आपण, आता जेवण करूया. तर आता माझ्या मुलाने बनवलेलं आहे हे बघा सँडविच.
सांड.
सँडविच, सँडविच. काय बोले?
सँड.
सँडविच.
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 तुझ्या नादात मी पण विसरलो.
काय?
Sandwich.
Sandwich.
Cutting beach.
Sand Which.
Sandwich.
हा.
सँडविच.
गावठी ते गावठीच राहतं.
बरं ठीक आहे, गावठी तर गावठी, गावकडचीच आहे मी. चला तर या.
खायला नको बोलू.
आ?
संपल.
काय बोललास?
खायला नको बोलू.
का?
कमी.
कमी आहे. तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
येऊ नाही शकत.
बनवलं असतं
ते माझं पोरगं म्हणतंय त्यांना खायला बोलू नको, कमी आहे आपल्याकडं.
ए, तसं नसतं म्हणायचं.
चला तर बाय आता, गुड नाईट, शुभरात्री. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. छोटासा आहे पण गोड आहे, जसं असेल तसं आहे. बाय.
मित्रांनो, सगळ्यांचं संपलेलं आहे आणि मम्मीचा शेवटचा पीस बाकी आहे. कसं वाटतंय मम्मी? टेस्टी आहे का? मग काय बोलतो, हॉटेल खोलायला पाहिजे का नाही?
मी 10 आउट ऑफ किती देते माहिती का?
किती?
3.
अरे भिकारी, खाऊन पिऊन तू.
बघ, मम्मीला मी स्वतःच दिलं बघ.
तू मम्मी, तू?
काय?
किती देते?
काय?
रेटिंग.
म्हणजे?
किती चांगले झाले?
लय भारी लागलं.
10 पैकी.
10 पैकी, तू लहान आहेस ना अजून, 10 पैकी प्रयत्न करून केलास ना, 10 पैकी तू छान बनवलंस.
अरे बोल.
त्याच्यामुळे तू प्रयत्न केलास, तू लहान आहेस. ते बोलतात ना, कोशिश करने वाले कोई को हार नहीं होती, ते कोशिश करने वालों की हार नहीं होती. तसं तू लहान आहेस अजून, पहिल्यांदा केलं, फर्स्ट टाइम केलं, पण एवढं टेस्टी झालंय ना, वा.
अरे, 10 पैकी म्हणलं मी.
10 पैकी तुला ना 10.
हा.
हा.
ते बघ, ते भिकारी नाटक करत करते मागं.
खाल्याबरोबर झोपू नये.
माझं झोप.
मला मैद्याच्या वस्तू खायच्या नव्हत्या पण आज खाल्लं तू एवढं.
मैदा कुठे आहे मैदा?
मैद्याचंच असतं ना.
काय?
ब्रेड.
काय माहित. नाही माझे नाही आलं भिकारी, नाही माझे मी.
आपण नको मारू.
नाही माझे मी.
हा.
मग देतो का बघ आता पुढच्या बाजू खायला.
नको नको, नाही घेणार नाही.
घेऊ पण नको.
तो तेल लय टाकून जातं.
तेल जास्त झालं.
त्याच्यामुळेच नाही खाल्लं.
काय भिकारी.